लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हिना शेख प्रकरणात पतीसह सहा जणांवर गुन्हा दाखल, आरोपीचा तपास सुरू. पीडित महिलेने पोलीस ठाण्यात प्रत्यक्ष येऊन नोंदवली तक्रार. फुलंब्रीच्या चौका येथील हिना शेख या विवाहितेने फुलंब्री पोलीस ठाण्यात येऊन दिलेल्या तक्रारीनुसार तिच्यावर अमानुष अत्याचार झाल्याचे उघडकीस आले आहे. वैद्यकीय अहवालाच्या आधारे तिच्या पतीसह सहा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीचा तपास सुरू आहे. हिना इकबाल शेख, वय वर्ष तीस, राहणार चौका, तालुका फुलंब्री. हिचा विवाह आठ वर्षांपूर्वी अझीम अब्दुल शेख यांच्याशी झाला होता. त्यांना पाच वर्षाचा मुलगा आहे. दिनांक पंचवीस मे रोजी तिचा पती अझीम अब्दुल शेख व दीर अजीज शेख यांनी पंचवीस लाख रुपयाची मागणी करत हिनाला दोरीने बांधले आणि इलेक्ट्रिक शोल्डर गनने तिच्या उजव्या मनगटावर, चेहऱ्यावर व दोन्ही पायांवर चटके दिले असा आरोप आहे. तसेच ननंद शबाना निसार शेख, राहणार मुझफ्फरानगर, छत्रपती संभाजीनगर व रिजवान इम्रान शेख, राहणार मुंबई यांनी हिनाला माहेरहून पैसे घेऊन ये, अन्यथा तुला ठार मारू अशी धमकी दिल्याचेही तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. यामध्ये सना अजीज शेख आणि रबाना शेख यांचाही सहभाग असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. हिनाचे वडील सव्वीस मे रोजी तिच्या घरी गेले असता तिने झालेल्या अत्याचाराची माहिती दिली. वैद्यकीय अहवालाच्या आधारे फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे त्र्याऐंशी दोन हजार पंचवीस खाली कलम पंच्याऐंशी, एकशे सत्तावीस एक, एकशे अठरा एक, एकशे पंधरा, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न तीन, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद बी एन एस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक संजय सहाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार मुजीब सय्यद करीत असून आरोपीचा शोध सुरू आहे.
पोलीस ठाणे फुलंब्री हद्दीत चौका या गावी एक विवाहिता, अं, ज्यांचं लग्न होऊन आठ वर्ष झाले होते, त्यांना एक मुलगा आहे पाच वर्षाचा. तर अं, <clears throat> त्यांना त्यांचे पती, नणंद, दोन नणंदा, सासू सासरे, दीर हे नेहमी माहेरून पैशाची मागणी, अं, पैसे आण म्हणून अशी मागणी करून नेहमी मारहाण करीत असे. दिनांक पंचवीस मे रोजी संध्याकाळी अ, सदर विवाह विवाहितेला तिचे दोन नंदा, नवरा, सासू सासरे, दीर यांनी हातपाय मारून चटके दिले त्या शोल्डर गनच्या साह्याने आणि शिवीगाळ करून मारहाण केली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तिचे वडील आल्यानंतर तिने ते वडिलांना सांगितल्यानंतर त्यांनी पोलीस स्टेशन <clears throat> Phulambri येथे येऊन गुन्हा दाखल केलेला आहे. तर सदर गुन्ह्यामध्ये यातील अ, आरोपी पती, नणंद आणि सासू सासरे यांचा शोध घेण्यासाठी पथक रवाना करण्यात आलेले आहे.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनी मराठवाडा उपसंपादक अकबर शहा, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.